आज पोलीस स्टेशनला हजर असताना P S I Shailesh Mhaske आणि त्यांच्या टीमला अशी माहिती मिळाली की लालबाग परिसरामध्ये एक इसम घरगुती वापराचा गॅस हा व्यावसायिक वापरासाठी ॲटो वाहनांमध्ये भरून विक्री करत आहे, अशी माहिती मिळाल्याने त्यांनी माहिती ती आम्हाला दिली आणि त्यानंतर दोन पंचांसमक्ष पंचांना घेऊन सदर ठिकाणी त्यांनी छापा मारला असता एक इसम घरगुती वापरात वापराचा गॅस हा एका ॲटोमध्ये भरताना मिळून आलेला आहे. त्याला त्याचे नावगाव विचारले असता त्यानं शेख इस्राईल शेख इस्माईल वय सव्वीस वर्ष, राहणारा हनुमान घाट असं सांगितल्याने त्याच्याकडे परवानाबाबतची प चौकशी केली असता त्याच्याकडे कुठलाही परवाना नसल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे पूर्ण रितसर शैलेश म्हस्के पोलीस उपनिरीक्षक यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिलेली आहे आणि भारतीय जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम तीन आणि सात प्रमाणे सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
एकूण किती मुद्देमाल आहे या कारवाईमध्ये?
एकूण मुद्देमाल वाहन, त्याबरोबर तो गॅस आणि त्या भरण्याचे इतर साहित्य असं सर्व मिळून एक लाख एक हजार पन्नास रुपयांचा असा मुद्देमाल जागीच पंचांसमक्ष जप्त करण्यात आलेला आहे.